अखेर 8 दिवसानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या निर्देशानंतर गुन्हा दाखल. पिंपर्डे येथील आदिवासी व्यक्तीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून गंभीर मारहाण प्रकरणात पोलीस निरीक्षकांविरोधातही तक्रार. शहादा तालुक्यातील पिंपर्डे येथील कृष्णा भगवान वाघ या आदिवासी व्यक्तीस 28 मार्च 2025 रोजी त्याच गावातील अमोल हिरालाल कात्रे, जितेंद्र भभूतराव कात्रे, जयू जितेंद्र कात्रे, उज्ज्वलाबाई हिरालाल कात्रे, मनीषा जितेंद्र कात्रे, अन्नपूर्णाबाई भभूतराव कात्रे या मराठा समाजाच्या सहा लोकांनी जातीवाचक अश्लील शिवीगाळ करीत पाईपने जबर मारहाण केली होती. त्यानंतर शहादा पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी ज्याला मारहाण झाली त्याला अश्लील शिवीगाळ करत पुन्हा मारहाण करून अशा फिर्यादी आदिवासी व्यक्तीलाच पोलीस ठाण्यात डांबून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी 29 मार्च 2025 रोजी कृष्णा वाघ यांचे सरकारी रुग्णालय शहादा येथे औषधोपचार झाल्यानंतर पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला गेले असता पुन्हा त्यास अश्लील शिवीगाळ करून लॉकअपमध्ये बंद करायला लावले. आदिवासी फिर्यादी कृष्णा वाघची तक्रार घेणार नाही, आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या, बाईला बोलून तुमच्यावरच 354चा गुन्हा दाखल करतो, अशी धमकी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दिली होती. म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा येथे 29 मार्च 2025 रोजी व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे 1 एप्रिल 2025 रोजी आदिवासी संघटनांमार्फत पोलीस निरीक्षक निलेश देसलेंविरुद्ध तक्रारी निवेदन देण्यात आले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांनी 4 एप्रिल 2025 रोजी तक्रारी अर्जाची चौकशी केली. आदिवासी व्यक्तींची तक्रार दाखल करण्यात आली नाही हे लक्षात आल्यानंतर निलेश देसले पोलीस निरीक्षक यांना आदिवासी व्यक्तींची तक्रार दाखल करून घेण्यास फोनवर निर्देश दिले. अखेर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या भेटीनंतर पिंपर्डे येथील आदिवासी व्यक्तीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून मारहाण प्रकरणात 8 दिवसानंतर 4 एप्रिल 2025 रोजी ॲट्रॉसिटीचा व अन्य गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 118(1), 125 अ, 296, 189(2), 190 व अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये कलम 3(1) आर 3(1) एस 3(2) व्ही ए अनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लीलाबाई कृष्णा वाघ यास अश्लील जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिली व विमलाबाई मोतीराम वाघ तसेच गावातील सरपंच कस्तुरीबाई शामराव चौधरी व इतर लोकांवर गर्दीचा फायदा घेत अन्नपूर्णाबाई कात्रे यांनी मिरची पूड अंगावर फेकली. म्हणून जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून पाईपने मारहाण करणाऱ्या मराठा समाजाच्या सहा लोकांविरुद्ध कृष्णा वाघ यांनी फिर्याद दिली आहे.
प्रकरणाची चौकशी दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे करीत आहेत. आरोपींना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मना नाव कृष्णा वाघ. तर मराठा समाजनी पाच सहा लोकांनी मला इथला जबरदस्त मारणार कारण नसताना, परत जातीविषयी मनावर तक्रार करण्यात आणि परत मलाच पोलीस लाईन टाकण्यात ते जखम्याला दिसणं. तर मी आज रोजी त्यांनावर गुन्हा दाखल करेल. तर त्या लोकसला त्यासला पाच सहा लोकसला भो आज <clears throat> अटक करायला पाहिलं एक म्हणे नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.